सासर माझ्या भाग्याचे. सुशांत आणि सारिका अगदी हॅप्पी कपल. त्यात आलेली गोड बातमी, त्यामुळे सासूबाई अगदी कौतुक करत होत्या. सुशांतला बाबा नव्हते, त्यामुळे आई, आजोबा, त्याचा भाऊ एवढंच त्याचं आयुष्य होतं. सारिका आणि सीमा दोघी बहिणी अन त्यांचे आई बाबा. सीमाचे लग्न आले होते अवघ्या पंधरा दिवसांवर. तयारी सुरू होती. सुशांतचे आजोबा वृद्धापकाळाने गेले. आता कसं काय होणार? अनेक प्रश्न उपस्थित झाले. आजोबा गेले अन सीमाचं लग्न सर्व काही सुशांतच बघत होता. सारिकाचे बाबा विचारत असताना सुशील म्हणाला, बाबा काही काळजी करू नका. कार्य नंतर आहेत, त्यामुळे मी येईल, मी सर्व व्यवस्था करेन. अहो पण जावई बापू, तुम्ही कसे याल? बाबा म्हणाले. सुशांतची आई म्हणाली, जे झालं ते विधिलिखित, पण आता होणार आहे हे तर व्यवस्थित व्हायला हवं ना. तुम्ही काही काळजी करू नका, ते दोघेही येतील, तुम्हाला मदत म्हणून थांबतील. फक्त सुतक आहे त्यामुळे कोणते विधी करणार नाहीत. ठरल्याप्रमाणे दोघे गेले. सारिकाने बहिणीचे लग्न असून सुद्धा मेहंदी काढली नाही. साधी साडी, साधे कपडे घालून ती सर्वांच्या मागे बसायचे. काही मदत लागली की किंवा जेवण व्यवस्था, बाकी सर्व सुशांतने अगदी जबाबदारीने पार पाडले. बाबांनी त्याचे आभार मानले. बाबा म्हणाले, मी नक्कीच काहीतरी पुण्य केलंय म्हणून तुमच्यासारखे जावई मिळाले. अहो बाबा, असे नका म्हणू. सुशांत इकडे सुशा सुशांतच्या आत्याने घर डोक्यावर घेतले. काही कळत की नाही तुम्हाला? बाप लवकर गेला म्हणून आज आजोबांनी तुमच्यासाठी काय काम केले सर्वच विसरलात. काय गरज होती वहिनी, तुम्ही पण पाठिंबा दिलात. अहो ताई, हेच लग्न जर आपल्या समीरचं असते आणि तिकडच्यांचं कोणी गेलं असते तर तिला सांगितले असते का तिच्या माहेरच्यांनी लग्नाला जाऊ नकोस? असं कसं, सासर आहे तिचं. आत्याबाई, अहो ताई तेच तर, नाते तेच आहे, मग नियम आपण का वेगळे करायचे? तिकडे जाऊन त्यांनी दोन्ही बाजू अगदी छान सांभाळल्या.
ते दोघेही तिथे जबाबदारी म्हणून गेलेत, हौस करायला नाही. अन ही गोष्ट त्यांना कुणी सांगितली नाही. त्यांना स्वतःहून ते कळालं की आपण कसं वागायला हवं. मला खरंच कौतुक आहे माझ्या सूनबाईचं आणि मुलाचं. आत्याबाई तोंड वाकडे करत बोलल्या, चढव अजून डोक्यावर बसव. लग्न पार पाडले. लोक दोन्ही बाजूने बोलत होते. दुसऱ्या दिवशी आजोबांचे दहावे अन मग कार्य, सगळी जबाबदारी सारिका अगदी लक्ष देऊन पार पार पाडत होती. आत्याबाई मात्र आल्यापासून टोमणे मारत होत्या. सासूबाईंनी सांगितल्यामुळे ती दुर्लक्ष करत होती. सर्व आवरले, पाहुणेही गेल्यावर सारिका सासूबाईंजवळ येऊन खूप रडली. आई, तुमचे आभार कसे मानू मला कळतच नाही. आत्याबाईचा रोष स्वीकारलात. तुम्ही घेतलेला निर्णय पार पाडेपर्यंत तुम्ही सर्वांशी आमच्याशी लढलात, आमच्यासाठी लढलात. मी तिला हुंदका आवरेनासा झाला. सासूबाई म्हणाल्या, जग नाते दोन्हींकडचे जपायला हवे. अन तुझे काय अन सुशांतचे काय, नाते एकच. मग नियम कशाला वेगळा करायचा? दोघेही सासूसून यांनी एकमेकांना मिठी मारली. समाप्त. Marathikatha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्या चॅनलवर तुम्हाला हृदयस्पर्शी कथा, प्रेमकथा, आईवडिलांवर आधारित संस्कार कथा, सत्यघटनेवर आधारित हृदयस्पर्शी कथा, आईवडिलांचे महत्त्व आपल्या मुलांना पटवून देण्यासाठी आपले चॅनल सतत प्रयत्न करत आहे. जर तुमचा सपोर्ट तर मला चांगल्या प्रकारे मिळालाच आहे, पण अजून चांगल्या प्रकारे नवनवीन सदस्य आपल्या चॅनलवर जुळत गेले तर मला लिहायला अजूनच मजा येईल. तर श्रोते हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट मला नवनवीन कथा लिहिण्यासाठी उत्साह देतो. जगातील सर्वात सुंदर आई, गरीब मुलाची हृदयस्पर्शी कथा, संसारात सोडायला शिका. वरील कथांना तुमचा भरभरून प्रतिसाद मिळाल्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम कायम राहू द्या. धन्यवाद मित्रांनो.